नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज सकाळ सकाळी आपण एका प्लॉटमध्ये आलोय. त्या ठिकाणी ड्रिचिंग चालू आहे, तुम्ही बघू शकता बघा. शिमला मिरची पॅलेटिन व्हरायटी आहे, हिचं ड्रिचिंग चालू आहे. आणि या प्लॉटमध्ये एक नवीन प्रयोग दिसतोय यावर्षी, तर तुम्हाला मी दाखवतो काय आहे तो प्रयोग. तर हा मल्चिंग आहे, पूर्ण मल्चिंग नाही काढलं त्यांनी, त्यांनी फक्त जागजागी अशी माती ठेवली आणि त्यातून हवा जाणार आहे आतमध्ये, त्यामुळे त्याची ग्रोथ पण जरा चांगली दिसते आपल्याला. व्हिडिओमध्ये कंटिन्यू तुम्हाला दिसेल पुढे. तर या ठिकाणी ड्रिचिंग चालू आहे. आज 10 दिवसाचा प्लॉट आहे. रॅपिक्रो आणि 13-40-13चा ड्रिचिंग चालू आहे. तुम्ही झाडाची ग्रोथ बघा कशी आहे. आज 10 दिवसाचा प्लॉट बघा, ड्रिचिंग चालू आहे इथं. प्रत्येक झाडाला 50-50 ml औषध. ड्रिचिंग करताना काय काळजी घ्यायची तुम्ही बघा. ड्रिचिंग एकदम झाडावर ते पडलं नाही पाहिजे, त्यामुळे झाडाला कुठल्या प्रकारची इजा होत नाही. तसेच स्कॉर्चिंग येत नाही. कवळी पानं असतात, ते जर औषध पडलं तर स्कॉर्चिंग येतं. त्यामुळे ड्रिचिंग करताना सावधानी बाळगायची का, व्यवस्थित ड्रिचिंग करा. हे बघा ड्रिचिंग कसं चालू आहे बघा. तर मिरचीमध्ये सर्वात महत्त्वाची कीडमध्ये ब्लॅक थ्रिप्स. तर ब्लॅक थ्रिप्सच्या नियंत्रणासाठी आपण मार्केटमध्ये चांगल्या कंपनीचं, सिजेंटा कंपनीचं सिमोडिस येतं, तसंच ग्रासिया येतं, तसंच डेलिगेट पण तुम्ही वापरू शकता. डेलिगेटमध्ये आळई आणि प्लस थ्रिप्सला काम चांगलं. तर डिचिंगचा तुम्ही व्हिडिओ बघा, बाकीचे पण मी तुम्हाला व्हिडिओ डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकतो. त्यामध्ये लागवडचा व्हिडिओ आहे, तसेच कुठल्या प्रकारचे डोसेस वापरले पाहिजे तो पण व्हिडिओ मी तुम्हाला टाकतो. तसेच हा व्हिडिओ तुम्ही बघितला त्याबद्दल तुमचे धन्यवाद. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकनला नक्की क्लिक करा, म्हणजे तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी भेटतील. धन्यवाद.